Audio Jungle.
आणि ओला दुष्काळ सा- जाहीर करण्यासाठी सरकारकडे पैसे नाही, अशी टीका एकनाथ खडसेंनी केली आहे.
हे बघा, ओला दुष्काळाचा एक नियम आहे, आपण सुद्धा समजून घ्या. ओला दुष्काळाचा एक नियम आहे, जिथे पासष्ट मिलीमीटर पाऊस पडतो ते बाधित होता. बाधित केल्यानंतर त्याचे पंचनामे करावे लागतात. पंचनामे केल्यानंतर शासनाकडे त्याचा रिपोर्ट जातो. रिपोर्ट झाल्यानंतर त्याचे पैसे येतात. एन डी आर एफच्या नॉर्मप्रमाणे पैसे मिळतात. राज्य सरकार त्याला पैसे देते. ठरलेली परंपरागत पद्धत आहे. ती काँग्रेसच्या काळात होती, राष्ट्रवादीच्या काळात होती, शिवसेनेच्या काळात आहे. पण आता काय कोली कुई कुई चालली आहे ना, त्याच्यामुळे हे होत आहे. ठीक आहे, जे शेतकऱ्याचं नुकसान झालंय ते आपोआप मिळणारच आहे. जर तो नॉर्म्समध्ये बसत असेल तर ते काही सांगायची गरज नाही, ब्रह्मदेवालाही सांगण्याची गरज नाही आहे. पासष्ट मिलीमीटर पाऊस पडला तिथे त्याला तो बाधित आहे. सततचा पाऊस पडला तो तिथे बाधित आहे. अहो, या सरकारने एन डी आर एफचे नॉर्म्स दोन एकरचे होते ते तीन एकरचे केले, पैसे वाढवले, हे कोणी बोलत नाही. पण नुसतं कुलेकुई करायची आणि सांगितलेले कपाशीचे पाच हजार रुपये पर एकर पैसे आता लोकांना यायला लागले आहेत, सोयाबीनचे पैसे यायला लागले आहेत, लाडक्या बहिणीचे पैसे यायला लागले आहेत. या ठिकाणी मुलगी जन्माला आली तर अठरा वर्षाची होईपर्यंत एक लाख एक हजार सरकार देत आहे. मुलींना मोफत सरकार हे शिक्षण देत आहे. हे सगळं कोणी बोलायला तयार नाही. निगेटिव्ह बोलायचं आणि आपलं काम चालवायचं, एवढा धंदा आहे.
भाऊ, विधानसभेनंतर भाऊ
त्यांचा भाजप प्रवेश रखडलाय भाऊ.
चला रे बुवा, आता बस
लोकसभेनंतर आता विधानसभा निवडणूक
खडसेंचा भाजप प्रवेश रखडलाय.
लय दिलं बस.
सांगितले.